नमस्कार मित्रांनो, देहू दर्शन भाग 1 नंतर आता आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत देहू दर्शन भाग 2. धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. धन्य क्षेत्रवासी लोक दैवाचे, उच्चारिती वाच नाम घोष. करकटी उभा विश्वाचा जनिता, वामांगी ते माता रखुमादेवी. गरुडापरी उभा जोडून या कर, अश्वत्थ समोर उत्तरामुख. दक्षिणे शंकर लिंग हरेश्वर, शोभे गंगा तीर इंद्रायणी. लक्ष्मीनारायण बल्लाळाचे वन, तेथे अधिष्ठान सिद्धेश्वर. विघ्नराजद्वारी बहिरव बाहेरी, हनुमंत शेजारी सहित दोघे. तेथे दास तुका करीतो कीर्तन, हृदयी चरण विठोबाचे. असे सुंदर वर्णन तुकाराम महाराज यांनी देहू गावाचे केलेले आहे की जिथे स्वतः भगवान पांडुरंग नांदतो आणि तिथले लोकही, क्षेत्रवासी लोकही धन्य आहेत की जे अशा पवित्र देहू भूमीवर नांदत आहेत. इथेच गंगातीर म्हणजेच इंद्रायणी नदीचाही उल्लेख तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये केलेला आहे. तुकाराम महाराज नेहमी म्हणतात की आम्ही तेने सुखी सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे येर वित्त धन ते मज मृत्तिके समान. कंठी मिळवा तुळशी व्रत करा एकादशी, म्हणवा हरीचे दास तुका म्हणे मज हे आस. आज आपण एकादशीच्या दिनी या तुकाराम महाराजांच्या गावी आलेलो आहोत. हे खरंच आपलं पुण्य आहे. आज दिवस धन्य तुमचे झाले दर्शन, सांगा माहेरीची मात अवघा विस्तारे वृत्तांत. ऐकतो मने करुणी सादर श्रवण, तुका म्हणे नाम माझा सकळ संभ्रम. आता आपण sant tukaram maharaj यांचं राहतं घर म्हणजे जन्मस्थान पाहण्यासाठी जात आहोत, त्यांचा वाड्या पाहण्यासाठी. आणि हे त्याचं प्रवेशद्वार आहे. आपण आता सध्या बारीला म्हणजेच लाईनीला लागलेलो आहोत. लाईन छोटीशी आहे कारण आपण ऑफ सीझनला आलेलो आहोत. तुकाराम बीज किंवा इतर आषाढी कार्तिकीच्या दिवशी या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी असते. तर चला जाऊया त्या तुकाराम महाराजांचा जन्म झालेल्या पवित्र वाड्याकडे. मित्रांनो, तुकाराम महाराज यांचा जन्म झालेल्या वाड्याकडे जाण्याआधी आपण मुख्य मंदिराकडे जाणार आहोत, कारण तिथे गर्दी वाढत आहे. मुख्य मंदिराकडे जाण्यासाठी भली मोठी लाईन आपल्याला दिसते आहे, जी देहूकरांनी नियोजनबद्धरित्या बसवलेली आहे. तर चला आपणही या भक्तिसागरामध्ये सहभागी होऊया.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम.
तब्बल 1-1.5 तास या लाईनीमध्ये लागल्यानंतर आपण मुख्य मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहोत. मुख्य मंदिराचे कळस आपल्याला दिसते आहे, ज्यामध्ये विठ्ठल रखुमाई मंदिर, श्रीरामाचं मंदिर आणि पलीकडे नवीन बांधकाम करण्यात आलेले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेले sant tukaram maharaj यांचे मंदिर हे संगमरवरी काळ्या खडकामध्ये बनवण्यात आलेलं आहे. त्यामुळे याच्यावर सुंदर नक्षीकाम हे आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यातपूर्वी आपण ज्या लाईनीला लागलो आहोत त्या विठ्ठल रखुमाई मंदिराचे दर्शन आपण घेऊया. विठ्ठल रखुमाई मंदिरावरही प्राचीन असं नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळत आहे, जे तुकाराम महाराजांच्या आधीच्या काळी तेथील लोकांनी केलेलं आहे. मंदिराच्या प्रवेशासाठी दोन मुख्य दरवाजे आहेत, एक समोरचा, एक बाहेर पडण्यासाठी आणि एक हा मागून आलेला दरवाजा. मुखदर्शनासाठी वेगळी अशी सोय आहे.
दर्शनला मंदिरची माणसं येत नाही.
अच्छा, मुखदर्शनासाठी. मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात मोबाईलला परवानगी नसल्यामुळे आपल्याला मोबाईल बंद करावा लागलेला आहे.
चला मोबाईल बंद करा माऊली.
बंद करायचं?
हो, बंद करा मग.
मित्रांनो, महाद्वारातून आत आल्यानंतर बारीला लागून हा असा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. संपूर्ण काळ्या पाषाणामध्ये निर्माण केलेलं हे मंदिर आहे. हे संगमरवरी पाषाणामध्ये तुकाराम महाराजांचं नवीन मंदिर निर्माण करण्यात आलेलं आहे. तुकाराम महाराज ज्या ठिकाणी पूजा अर्चा करायचे तो विठ्ठल रखुमाई मंदिर आपण यापूर्वी पाहिलं. त्याचबरोबर श्रीरामाचंही नवीन मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि हे नवीन तुकाराम महाराजांचं मंदिर उभारण्यात आलेलं आहे, जे आता आपण पाहण्यासाठी चाललेलो आहोत.
तुकाराम महाराजांच्या मंदिरात आता आपण प्रवेश करत आहोत, ज्याचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. इथे तुकाराम महाराजांची सुंदर अशी मूर्ती आपल्याला दुरून दिसते आहे. विठ्ठल रखुमाई मंदिरासमोरील सभामंडपामध्ये महिलांचे सुंदर असे भजन आहे, जे आपण ऐकूया. मंत्रमुग्ध करणारे असं हे भजन आहे. तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये वर्णन केल्याप्रमाणे विघ्नराजद्वारी बहिरन बाहेरी हनुमंत शेजारी सहित दोघे, म्हणजेच विठ्ठल मंदिरासमोरच गरुडाचे मंदिर आणि हनुमंताचेही मंदिर इथे वसवण्यात आलेले आहेत. तेथे दास तुका करीतो कीर्तन हृदयी चरण विठोबाचे. आणि सुंदर अशी गणेशाची प्रतिमा ही नवीन इथे बसवण्यात आलेली आहे. मंदिराचे सुंदर आणि मनाला मोहून टाकणारे बांधकाम आपल्याला दिसते आहे, जे शिवकालीन आणि त्याही पूर्वी केले गेलेलं आहे. एका ठिकाणी तुकाराम महाराज यांचे हस्तलिखित अभंग ठेवण्यात आलेले आहेत, जे आपल्याला इथे पाहायला मिळतात. तुकाराम महाराज यांचे स्वतःचं हस्ताक्षर असलेले हे अभंग आहेत. या अभंगाची मूळ प्रत इथे न ठेवता त्याचे झेरॉक्स करून त्या झेरॉक्सची प्रत इथे ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून तुकाराम महाराजांचं हस्ताक्षर हे किती सुंदर आणि सुवाच्य असं होतं, जे मोडी लिपीमध्ये त्यांनी लिहिलेलं होतं, ते आलेल्या भाविक भक्तांना पाहता यावं.
मुख्य मंदिर परिसरात असणारे शिवाचे मंदिर आपण इथे दर्शन करत आहोत. नंदी ही अतिशय सुंदर आणि शिवलिंगही महाकाय असे हे मंदिर आहे.
जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा माळ तिरमाळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी, तुझ शंभो.
आज आपण देहूला पुत्रदा एकादशीच्या दिवशी भेट दिल्यामुळे अशा प्रकारचा फराळाचा वाटप या ठिकाणी मंदिर संस्थांतर्फे करण्यात येते 12 ते 2 वाजेपर्यंत. इतर दिवशी या ठिकाणी भोजनाची व्यवस्था असते. तर आपण जेव्हा याल तेव्हा हा भोजन केल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. आता आपण जे ठिकाण पाहणार आहोत त्या ठिकाणी तुकाराम महाराज यांचा जन्म झाला होता. हे तुकाराम महाराजांच्या जन्मस्थानाशेजारील वाडे आहेत आणि इथे sant tukaram maharaj. एखादा संत एखाद्या घरामध्ये जन्मतो, एखाद्या गावामध्ये जन्मतो आणि संपूर्ण गावाचं, संपूर्ण राज्याचं, प्रांताचं भाग्य पलटवून टाकतो. sant tukaram maharaj म्हणतात, अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वाचुनी त्या पांडुरंगा, आम्हा विष्णुदासा एकविध भाव, न म्हणो या देव अनेकांसी, शतखंड माझी होईल व रसना, जशी या वचना पालटेन, तुका म्हणे मज अनिका संकल्पे, अवघीच पापे पडतील. संत तुकाराम महाराजांची पांडुरंगासारखी मूर्ती इथे उभारण्यात आलेली आहे, जी आपल्याला समोर दिसते आहे. याच ठिकाणी sant tukaram maharaj यांचा जन्म झाला होता. ही सच्चिदानंद मूर्ती पांडुरंगाप्रमाणे विटेवर हात ठेवून उभी आहे. समचरण दृष्टी विटेवर साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो, आनिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुच्छित जनी जडो देसी.
हे जिजामाता मंदिर.
तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. इथे sant tukaram maharaj यांच्या पत्नी जिजाबाई यांची मूर्ती आहे आणि त्यांचं हे राहतं घर आहे जे आपल्याला या ठिकाणी दिसते आहे.
त्यांची पत्नी जिजाबाई यांच्या हे राहतं घर. ती माऊली पण पावन झाली.
sant tukaram maharaj आणि त्यांच्या धर्मपत्नी यांनी याच ठिकाणी वास्तव्य केलं होतं.
विवाह झाल्यामुळे
sant tukaram maharaj हे एका भाविक भक्ताला इथे वीणा घेऊन बसलेल्या स्वरूपात दिसले होते.
हे बघा, यांचा ओरिजिनल फोटो. नाही, हे नाही, हे.
संत तुकाराम महाराजांनी त्यांना दर्शन दिले होते, तेव्हा हा फोटो तयार करण्यात आला होता.
sant tukaram maharaj यांचं घर बाहेरून असे दिसतं आहे. यावर लाकडी आधाराचे खांब निर्माण करण्यात आलेले आहेत आणि भिंत ही त्याच्या बांधकामावरूनच किती जुनी आहे हे दिसतं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या दुसऱ्या भागामध्ये आपण sant tukaram maharaj मुख्य मंदिर तसेच sant tukaram maharaj यांचे जन्मस्थान तसेच त्यांचे राहते घर या सर्व गोष्टी पाहिलेल्या आहेत. ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिले आहात तर तुम्ही आमच्यासाठी खूपच स्पेशल आहात. धन्यवाद.